माझा नवरा माझ्यासोबत जास्त बोलतच नाही. मी त्यांना दिवसभरामधल्या सगळ्या गोष्टी शेअर करते, पण ते तसं करत नाहीत. मी त्यांना सगळ्या गोष्टी शेअर करते, म्हणजे कोण आलं, कोण गेलं, कोणाचा कॉल आला होता, मग मी काय बोलले हे सुद्धा सांगते. पण नवरा जेवढे प्रश्न विचारले जातील तेवढ्याच प्रश्नांची उत्तरं देतात. असं का? जर त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेमही माझ्यासोबत डिस्कस करत नाहीत. याचा अर्थ काय आहे? मी माझ्या नवऱ्याला आवडेनाशी झाली आहे का? की माझ्या नवऱ्याचं आता माझ्यावर प्रेमच राहिलं नाही आहे? थांबा थांबा, तुम्ही जर असा विचार करत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे पूनम. आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. इन केस तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, ज्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल. चला तर मग जराही वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. यामधला पहिला पॉईंट आहे ॲक्सेप्ट नेचर. बघा, तुम्ही एकटीच तरी नाही की हा प्रॉब्लेम फेस करताय की माझा नवरा जास्त बोलतच नाही, जेवढं विचारेल तेवढ्याच प्रश्नांची उत्तरं देतात, स्वतःहून काही सांगत नाही. खूप स्त्रियांचा हा प्रॉब्लेम असू शकतो, कारण मेल पुरुष हे मुळातच कमी बोलणारे असतात. ते खूप कमी वेळा त्यांची फिलिंग्स, प्रॉब्लेम शेअर करतात. हे तुम्ही पर्सनली घेऊ नका की माझ्यात काही कमी आहे, माझंच काहीतरी चुकत आहे, माझ्यावर त्यांचं प्रेम नाही आहे म्हणून ते कमी बोलतात. मग यावर सोल्युशन काय? तर आपण हे ॲक्सेप्ट करायला हवं की पुरुष हे मुळातच शांत स्वभावाचे असतात. ते आपल्यापेक्षा थोडे वेगळे आहेत, त्यांना नसेल आवडत सतत बोलायला, हे आपण ॲक्सेप्ट करायला हवं. आणि मग आपल्यातलं प्रेम कमी झालं आहे का असे गैरसमज डोक्यातून काढून टाका. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे don't be criticise. बघा, काही स्त्रियांना सवय असते की ते एखाद्या फॅमिली फंक्शनमध्ये असू द्या किंवा फॅमिली फ्रेंडसोबत असू द्या, त्या सतत नवऱ्याला हे बोलून दाखवत असतात की यांना माझ्यासाठी वेळच नाही आहे, यांचं माझ्यावर प्रेमच नाही आहे, हे अजिबात रोमॅन्टिक नाही. ह्या गोष्टी खऱ्या असतीलही, पण लोकांसमोर ह्या गोष्टी डिस्कस करणे योग्य आहे का? यामुळे काय होईल ना, नवऱ्याच्या मनात तुमची इमेज अगदी निगेटिव्ह होऊन जाईल. तुम्ही अगदी सहज या गोष्टी लोकांसमोर डिस्कस केल्या असतील, पण नवऱ्यासाठी हा अपमान असू शकतो ना. बरं, असंही नाही की नवऱ्यामध्ये खूप दोष आहेत आणि आपण एकदम परफेक्ट आहोत. परफेक्ट असं या जगात कोणीच नसतं. ते म्हणतात ना, आपल्यावरून जग ओळखावे. एखाद्या स्त्रीला आवडेल का तिचे दोष तिच्या नवऱ्याने सगळ्यांसमोर सांगितलेले? या उलट जर बायकोने नातेवाईकांसमोर किंवा फॅमिली फ्रेंड्ससमोर जर पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्यात, जसं की हे स्वभावाने थोडे शांत आहेत, हे बिझी असतात पण माझ्यासाठी थोडा वेळ काढतात, अशा जर पॉझिटिव्ह पद्धतीने गोष्टी सांगितल्या तर नवऱ्याला छानच वाटेल ना.
असं नाही की खोटं खोटं सांगायचं आहे, पण त्यांची बाजू सांभाळत त्यांना क्रिटिसाइज करणे टाळा. यामुळेही हळूहळू तुमचा नवरा तुमच्यासोबत जास्त बोलू लागतील. बघा, कधीही बोलण्याची सुरुवात प्रॉब्लेम्सने करू नका. जेव्हा कधी आपल्याला नवरा भेटतो, म्हणजे संध्याकाळी, दिवस संपल्यावर किंवा काही दिवसांनी, तेव्हा आपण काय करतो, आपल्याला आलेले सगळे अडचणी, सगळे प्रॉब्लेम्स आपण भेटता क्षणी नवऱ्याला सांगून टाकतो. यामुळे होतं काय ना की सगळं टेन्शन बोलून आपण तर मोकळे झालो, आपलं मन तर शांत झालं, पण नवऱ्याचं मन नेगेटिव्हिटीने भरलं ना. याचा अर्थ असा नाही की नवऱ्याला प्रॉब्लेम सांगायचेच नाहीत, सांगायचे आहेत. थोडं रिलॅक्स झाल्यानंतर, काही पॉझिटिव्ह गोष्टी बोलल्या गेल्यानंतर. कन्व्हर्झेशनची सुरुवात ही पॉझिटिव्हिटीने झाली पाहिजे. जसं की आज दिवसभरात तुमच्यासोबत काय छान घडले हे सांगणे, नवऱ्याला विचारा की ते कसे आहेत, त्यांचा आजचा दिवस कसा गेला. या अशा पॉझिटिव्ह गोष्टींचे कन्व्हर्झेशन झाल्यानंतर तुम्ही तुमचे प्रॉब्लेम डिस्कस करा. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे गुड लिस्नर बनणे. आपल्याला नवऱ्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करायला आवडतात. जेव्हा कधी ते आपण भेटतात तेव्हा आपण सगळं सांगू लागतो, जसं की आज असं झालं, तसं झालं, मग मी असं बोलले. दिवसभरातल्या छोट्या छोट्या गोष्टी आपण त्यांच्यासोबत शेअर करतो. पण नवऱ्याचं आपण काही ऐकूनच घेत नाही, तर मग त्यांनाही बोलायचा चान्स दिला पाहिजे ना. मोबाईल तर साईडलाच ठेवून द्यायचा. त्यांनी एक शब्द जरी बोलले तरी आपण शांतपणे आय कॉन्टॅक्ट करून मन लावून ऐकून घेतलं पाहिजे. समोरचा व्यक्ती आपलं बोलणं शांतपणे लक्ष देऊन ऐकत आहे असं नवऱ्याच्या लक्षात आल्यावर ते नक्कीच तुमच्यासोबत जास्त बोलू लागतील. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे हजबंड इंटरेस्ट. म्हणजे तुमच्या जोडीदाराला किंवा तुमच्या नवऱ्याला कोणत्या टॉपिकमध्ये इंटरेस्ट आहे हे माहीत करा. त्याविषयीही थोडे नॉलेज मिळवा आणि त्या रिलेटेड बोला. बघा, बऱ्याचदा नवरा बायको यांचे आवडीनिवडी वेगळे असतात. म्हणून जेव्हा एखादा नवरा बायकोसोबत बोलण्याची सुरुवात करतो तेव्हा बायको सरळ बोलून टाकते की मला या विषयामध्ये इंटरेस्ट नाही, माझ्यासमोर हा विषय काढू नका, तुम्ही या गप्पा तुमच्या मित्रासोबत मारत जा. यामुळे होतं काय ना की नवऱ्याला जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हटलं जातं ना तर ॲटोमॅटिकली दुसरे विषय काढतच नाहीत. म्हणून नवऱ्याच्या आवडत्या विषयांवर बोला, जेणेकरून ते हळूहळू तुमच्यासोबत जास्त बोलू लागतील. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे नवऱ्याला बोलण्याच्या मूडमध्ये आणणं. बघा, जर तुम्हाला माहीत आहे की तुमचा नवरा कमी बोलतात तर त्यांना जास्त पर्सनल प्रश्न विचारू नका की ज्यामुळे ते इरिटेट होतील आणि एवढे प्रश्न का विचारले जात आहे असे त्यांना वाटेल. त्यापेक्षा तुम्ही त्यांना काही असे प्रश्न विचारा किंवा असं काही बोला ज्यामुळे त्यांना स्वतःहून बोलावंसं वाटेल. जसं की आजकाल मला खूप उदास वाटत आहे, तुम्हाला काय वाटतं की मी काय केलं पाहिजे, किंवा यावर्षी आपण कुठे बाहेर गेलो तर फिरायला, तुम्हाला काय वाटतं याबद्दल.
कारण पुरुष मंडळीचं हेच नेचर असतं की त्यांना सल्ला द्यायला खूप आवडतं आणि तुम्हालाही नवऱ्याचं बोलणं पटत आहे हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांचं हे बोलणं जास्त वेळ चालू राहीलच. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे, नवऱ्यामध्ये किंवा पुरुषामध्ये आपण खूप स्ट्रॉंग असलं पाहिजे ही भावना असते. कसं असतं ना, जे पुरुष कमी बोलतात त्यांच्या माइंडमध्ये थॉट प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागतो. म्हणजेच एखादी सिच्युएशन ते शांतपणे समजून घेण्याचा प्रयत्न करतात. तसेच बऱ्याच पुरुषांना किंवा मुलांना हे लहानपणापासून शिकवलं जातं किंवा डोक्यात फिट केलं जातं की आपण पुरुष आहोत तर आपण स्ट्रॉंग बनलं पाहिजे, राहिलं पाहिजे. यामुळेच ते त्यांचे फिलिंग्स, इमोशन्स, प्रॉब्लेम्स हे लोकांसोबत शेअर करत नाहीत आणि त्या प्रॉब्लेमचे स्वतः सोल्युशन शोधतात. कारण या गोष्टी शेअर करणे म्हणजे वीक पर्सनॅलिटीचे साईन आहे असे त्यांना वाटते. जेव्हा कधी तुम्हाला असे वाटते की तुमच्या नवऱ्याच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम चालू आहेत तर त्यांना एकावर एक प्रश्न विचारू नका, त्यांना थोडा वेळ द्या. त्यांना फक्त ही जाणीव करून द्या की काहीही झालं तर तुम्ही त्यांच्यासोबत आहात. मग बघा, काही वेळानंतर ते स्वतः त्यांचे प्रॉब्लेम तुमच्यासोबत शेअर करतील. यामधला नेक्स्ट पॉईंट आहे क्वालिटी कन्व्हर्सेशन. बघा, मोस्टली पुरुषांचं नेचर हे शांत आणि शाय टाईपचे असते. अशा पुरुषांना बोलण्यासाठी फ्री स्पेसची गरज असते, जिथे काही डिस्ट्रॅक्शन नसेल, गोंगाट नसेल. असे पुरुष फॅमिली फंक्शनमध्ये सुद्धा बायकोशी जास्त बोलत नाहीत, हे ॲक्सेप्ट करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल नवऱ्याने आपल्यासोबत जास्त बोलावे, जास्त क्वालिटी टाईम स्पेंड करावा, तर पाच मिनटं दहा मिनटं वेळ काढा आणि इव्हनिंग वॉकला निघू शकता किंवा नाईट वॉकला निघू शकता. नवरा जेव्हा कधी तुमच्यासोबत काही शेअर करतील तेव्हा त्यांना ॲप्रिशिएट करायला विसरू नका. जसे की ही गोष्ट तुम्ही माझ्यासोबत शेअर केली, मला खूप बरं वाटलं, किंवा तुम्ही माझ्यासोबत असं बोलता तेव्हा मला खूप छान वाटतं. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह बोलणार तेवढंच नवरा तुमच्याशी जास्त कनेक्ट होऊ पाहतील. सतत कंप्लेन अँड ब्लेम करत राहिलात की तुम्ही माझ्याशी बोलतच नाही, तुम्ही माझ्याशी बोलतच नाही, तर ही नेगेटिव्ह गोष्ट स्ट्रॉंग होऊन जाईल. या व्हिडिओमुळे तुमचा नवरा तुमच्याशी लगेच जास्त बोलू लागेल असं नाही, पण हळूहळू कन्व्हर्सेशनची सुरुवात नक्की होईल. कोणत्याही चांगल्या गोष्टी इम्प्लिमेंट होण्यासाठी थोडा वेळ हा लागतोच, पण आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. हा व्हिडिओ जर थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. Thank you.